Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सालाबादप्रमाणे जत तालुक्यातील वळसंग गावात श्री हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. रविवार दिनांक सहा एप्रिलपासून सुरू झालेल्या या सप्ताह काळात दैनंदिन सकाळची काकड आरती, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ कीर्तन, सुश्राव्य बँड वादन आणि रात्री पंचक्रोशीतील गावांचे भजन असा दिनक्रम साजरा करीत सात दिवस अखंड हरिनामाचा जयघोष करण्यात आला असल्याने परिसरात भक्तिमय वातावरण होते. सप्ताहानिमित्त मंदिरात आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या काळात मंदिरात पहाटे पाच वाजता काकड आरती, संत तुकाराम गाथा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ या सप व सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी आज शनिवार दिनांक बारा रोजी भारुडाचे कार्यक्रम करून दिनांक तेरा रोजी काल्याचे कीर्तन होणार असून या दिवशी गावकरी एकत्र येऊन हनुमान जन्मोत्सव साजरा करतात व यावेळीही संत मंडळी वेशभूषा करतात व महिला भाविक फुगड्या खेळात दंग होऊन आनंद उत्सव साजरा करतात. तसेच आज झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमच्या कायेन वाचा मनसेंद्रिया बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथ. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय, प्रभु रामचंद्र की जय, सद्गुरु बागडे बाबा महाराज की जय, सद्गुरु भोसले बाबा महाराज की जय, सद्गुरु संदेश बाबा स्वामी महाराज की जय, सद्गुरु केंचराव महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव जय जय रघुवीर.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.